नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? माझं नाव आहे Monika परब कुबल आणि आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. सो मला माहिती आहे मी बऱ्याच महिन्यानंतर हा व्हिडिओ बनवते आणि प्रॉबेबली इथून पुढे अं, मला माहीत नाही की मला मोटिवेशनच मिळत नाही व्हिडिओ बनवण्यासाठी, कारण की काय होतंय ना, मी बघते यूट्यूबवरती सगळ्यांचे व्हिडिओज बघत असते, पण काय होतं ना की लोकांना, व्ह्युअर्सला आजकाल अ, असे व्हिडिओज हवेत की कुणाचं नवरा बायकोचं भांडण आहे, कुणाची मारामारी चालू आहे, कुणाचं काहीतरी वाईट चालू आहे, असंच काहीतरी लोकांना बघायचं असतं. लोकांना चांगले व्हिडिओज बघायचे नसतात. आणि मला असं वाटतं की मी बरीच मेहनत करते व्हिडिओज बनवायला, पण व्ह्यूज तसे हवे तसे येत नाही आहेत. छान छान व्हिडिओज असतात आपले, अ, तर मला ते मोटिवेशन नाही मिळत आहे. पण हो, मी मागच्या वेळेस म्हटलं पण होतं एका व्हिडिओमध्ये की आपल्या चॅनलचा पेमेंट लवकरच येणार आहे आणि मी त्यातून काहीतरी माझ्या व्ह्युअर्ससाठी करणार आहे, ते सुद्धा आहे माझ्या डोक्यात. पण व्हिडिओ बनवायचं ते मनच करत नाही आहे मला. पण म्हटलं चला आज एक व्हिडिओ बनवूनच घेते आणि मला असं वाटतंय की मी व्हिडिओ बनवायला चालू करेन उद्यापासून. डेली लाईफमधलंच दाखवेन. माझं कसं होतंय ना, मला ते म्हणजे घरात काही प्रॉब्लेम्स हे ते मला हे सगळं दाखवायला नाही आवडत व्हिडिओजमध्ये. हे बघा, सगळ्यांच्याच आयुष्यात प्रॉब्लेम्स असतात, कुणाच्या आयुष्यात प्रॉब्लेम्स नाही असं होत नाही. तर कसं असतं, यूट्यूबवर जेव्हा व्ह्युअर्स आपल्याला पाहायला येतात तेव्हा त्यांना काहीतरी मूड रिफ्रेशिंग पाहिजे असतं. कसं आहे ना, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही इश्यूज असतात, तर आपण पण जर आपले इश्यूजच व्हिडिओमध्ये दाखवत राहिलो तर लोकांना आवडणार नाही ना बघायला. ते सगळं नेगेटिव्हिटी स्प्रेड केल्यासारखं होतं. त्यामुळे जे काय आहे ते रिअल आपण म्हणजे मोटिवेशनल म्हणा किंवा काहीतरी चांगल्या शिकण्यासारख्या गोष्टी वगैरे असं काहीतरी मला दाखवायचं असतं प्रत्येक वेळेस व्हिडिओमध्ये, कारण प्रॉब्लेम सगळ्यांनाच आहेत. ओके, सो बघूयात, ट्राय करते. आता एक छोटासा हा व्हिडिओ बनवते म्हटलं, खूप महत्त्वाचं काहीतरी सांगणार आहे मी तुम्हाला. काही दिवसांपूर्वी एका आठवडी बाजारामध्ये जाणं जाणं झालं माझं, तर तिथे मी ते हिरवे वाटाणे असतात ना असे रोस्ट केलेले वगैरे, मीठ लावलेले, ते मी खरेदी केले, ठीक आहे. आणि ते मी खात बसले होते आणि असंच त्या ते ज्या प्लेटमध्ये मी ते घेत घेतले होते ना वाटाणे, थोडेसे शिल्लक होते आणि त्याच्यामध्ये मी जे प्लेटमध्ये घेतलेले ना ते प्लेटमध्ये चुकून श्लोककडून पाणी सांडलं. त्याच्यामध्ये पाणी सांडलं तर मला इतकं शॉक लागला ते बघून की ते त्याच्यातून सगळं असं ग्रीन कलर बाहेर येतोय. म्हणजे इतकी भेसळ चालू आहे, म्हणजे बाहेरून काय घ्यायचं आणि खायचं म्हटलं तरी भीती वाटायला लागली आता. ठीक आहे, तुम्हाला तुमचं खपवायचं आहे, तुम्हाला सेल करायचं आहे तुमचं, पण असं दुसऱ्यांच्या जीवाशी खेळणं चुकीचं आहे. आणि फूड कलर जो असतो तो एका प्रमाणामध्येच आपण कन्झ्युम करायला हवा. मी तर म्हणते फूड कलर पोटात हा गेलाच नाही पाहिजे, पण आजकालच्या फूडमध्ये तुम्ही कुठे बाहेर गेलात काय गेलात तर ते फूड कलर्स तुमच्या पोटात आपसूक जातातच, कारण लोक वापरतात. तर मला असं वाटतं की हे अशी फसवणूक आहे ना, तर जर ते पाणी चुकून पडलं नसतं तर मला समजलं नसतं की त्यात इतका कलर आहे. मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवते, हा पुढचा व्हिडिओ बघा, मग मी बोलते.
पाहिलात का तुम्ही तो व्हिडिओ? बघा म्हणजे किती भयंकर आहे ते. मला स्वतःला असं वाटलं की बापरे, मी काय खाल्लं असेल आणि आता मला काय होईल माझ्या पोटात. तर थोडंसं सावध राहा अशा गोष्टी खरेदी करताना वगैरे. शक्यतो असे खूप असे ग्रीन ग्रीन किंवा रेड रेड असे म्हणजे कोणतेही कलरफुल, अगदी जर तुम्हाला असं भडक कलर दिसत असेल ना कोणत्या फूड प्रोडक्टचा, तर बिलकुल परचेस करू नका. लहान मुलांसाठी अजिबात चांगलं नाही असं फूड कलर कन्झ्युम करणं. एका लेवलपर्यंत सगळं चालतं, बट हे जरा जास्तच आहे. तुम्ही बघा, बघितलंच असेल व्हिडिओमध्ये. ओके, हेच मला सांगायचं होतं, बाकी काही नाही. आणि हे मी जे खरेदी केलं होतं ना, ते आठवडे बाजारामध्ये एक टेम्पो होता जिथे सगळं ते काय म्हणतात त्याला, ते सगळं चिवडा वगैरे हे ते सगळं माहितीच असेल तुम्हाला, तुमच्यापैकी बऱ्याच जणांना, तुम्ही बऱ्याच वेळेस घेतलंही असेल तिथून काही ना काही. पण हा एक माझा अनुभव मला शेअर करायचा होता. आणि हो, मी ट्राय करते की मी व्हिडिओज बनवू शकेन रोजच्या रोज, रेग्युलर व्हिडिओज मी ट्राय करते. अजून पण मी म्हणत नाही की मी व्हिडिओज बनवेन, आणि ऑब्व्हियसली थोडंसं मोटिवेशन हवं आहे. प्लीज व्हिडिओला लाईक करत जा. लाईक केलं तरच आपले व्हिडिओज पुढे पोहोचतील बऱ्याच लोकांपर्यंत. तुम्ही व्हिडिओज पाहता पण लाईक करत नाही व्हिडिओजला, सो प्लीज लाईक करा. आणि पुढचं जे काही अपडेट्स असतील, आपण मी जे म्हटले होते की बाबा मला काहीतरी सबस्क्रायबर्ससाठी करायचं आहे, तर त्याबद्दल सुद्धा मी लवकरच अपडेट टाकेन. आणि हो, व्हिडिओज असेच पाहत राहा. मी नवीन नवीन काहीतरी घेऊन यायचा प्रयत्न करते. अजून पण थोडंसं प्लॅनिंग चालू आहे माझं काहीतरी नवीन कॉन्टेंट आणण्याचं, सो ते सुद्धा तुम्हाला न तुम्ही नक्कीच एन्जॉय कराल, मला माहिती आहे. ओके, चला तर मग हा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटतो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एखाद्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.